बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाण्यात जन्मलेल्या बाळाच्या पोटातून 2 अविकसित गर्भांचे अवशेष काढण्यात यश आलंय. बुलढाण्यातील 32 वर्षीय महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही बाळ असल्याची दुर्मिळ घटना समोर आली होती. या महिलेची काल प्रसूती झाल्यानंतर बाळाला अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आज या बाळावरती 5 डॉक्टरांसह 12 जणांच्या टीमनं यशस्वी शस्त्रक्रिया केली. अशा प्रकारची ही जगभरातली 34वी घटना असू शकते असं डॉक्टर उषा गजभिये यांनी सांगितलं. तर यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे आभार मानले.
पहिले 2 सिजर असल्यानंतर बी त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुळं काढले, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद करतो आणि सरकाराशी विनंती करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला कोणाला काही बी त्रास असला असेल लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे.
ही जी शस्त्रक्रिया होती ही 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. बेबी सध्या आउट ऑफ ॲनेस्थेशिया आहे, बेबी वेल सेटल्ड आहे आणि थोड्या वेळाने आपण त्याला ॲनेस्थेशिया थिएटरमधून NICUमध्ये शिफ्ट करू.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.